रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे अडुसष्ट. काय कळे बाळा बाप सदैव दुबळा, आहे नाही हे न कळे, हाती काय कोण्या वेळे. देखिले ते दृष्टी मागे घालुनिया मिठी, तुका म्हणे भावे माझे मज समजावे. आपला बाप श्रीमंत आहे का गरीब आहे हे लहान मुलास काय समजते? आपल्या बापाच्या हातात आपण मागतो ती वस्तू कोणत्या वेळी असते आणि नसते हे त्या लहान मुलास समजत नाही. म्हणूनच ते मूल बाजारात वा कोणाच्या घरी जे बघितले ते बापाच्या पायाला विळखा घालून मागत असते आणि बापालाही त्याची समजूत काढावी लागते. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, माझी देखील स्थिती अशी अज्ञानी मुलाप्रमाणेच आहे, तरी माझ्या मनातील भाव जाणून माझी समजूत काढावी. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.